आज आपण एका यशस्वी गांडूळ खत उद्योगाची माहिती घेणार आहोत आणि अनेक वर्षापासून ते गांडूळ खत विक्रीची, gandul bij विक्रीचा ते व्यवसाय करतात, तसेच वर्मीवाश विक्रीचा ते व्यवसाय करतात. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांनं भारतात पहिल्या प्रथम गांडुळाचं जे बीज आहे ते ओमान देशामध्ये निर्यात केलं होतं. असे हे शेतकरी आहेत आणि ही गांडूळ खत विक्रीचा जो व्यवसाय आहे, गांडूळ निर्मितीचा जो व्यवसाय आहे तो कसा केला जातो याची माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. नुकताच तुम्हाला महाराष्ट्र शासनानं एक पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. कोणता पुरस्कार आहे आणि कशासाठी दिलेला आहे?
2021 सालाचा मला सेंद्रिय शेती कृषीभूषण हा पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते, माननीय कृषी मंत्र्याच्या हस्ते त्याचं वितरण झालं मुंबई येथे. 2003पासून गांडूळ खताची सुरुवात केली होती. सुरुवातीला मी झाडाच्या सावलीत गांडूळ खत तयार केलं. डाळिंब शेती होती, डाळिंब शेती, शेवगा शेती, जे काय भाजीपाला पिकवतो त्यासाठी त्याचा वापर केला, त्याचा चांगला रिझल्ट मिळाला.
व्यवसायाचं रूप कसं काय दिलं तुम्ही ते सांगा मला. गांडुळाचं बीज विक्री करणे, त्याचं खत विक्री करणे, त्याचं वर्मीवाश विक्री करणे, याकडे कसे वळाला?
हां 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 हां. तर त्याचं जे गांडूळ खत तयार होत होतं ना, तर ते आम्ही डाळिंबाला त्याचा फायदा झाल्यामुळं मग आम्ही ते त्याची गांडूळ खताची विक्री केली. जे शेतकरी घरी करू शकत नाही त्यांनी रेडी गांडूळ खत घेतलं, त्यांनाही चांगला रिझल्ट मिळाला, ते आणि शेतकऱ्यांना सांगत गेले.
हां हां.
अशा पद्धतीने माझा हळूहळू विस्तार वाढत गेला. खतं तयार होतं एक पहिला पार्ट. दुसरं या शेणावरती काय होतं, गांडूळ अंडी देतात, त्या अंडीमधून 2, 3, 4 पिल्लं असे निघतात, मग त्याची संख्या वाढते आणि ती पण मोठ्या प्रमाणात वाढते. मग आपण त्याचं gandul bij विक्री पण करतो शेतकऱ्यांना, ज्यांना घरी तयार करत.
बर. हे gandul bij आणि खताचा काय भाव आहे सध्या?
गांडूळ खत जे विकतो ते 10,000 रुपये प्रति टनाप्रमाणे विक्री करतो आणि ते पण एकदम होलसेलचे रेट आहे.
हां हां
आणि खत जे तयार करतो ना सर आपण एकदम उच्च दर्जाचे, म्हणजे त्याच्यामध्ये गांडूळ खतामध्ये जे आज आपण राज्यभर बघताय, जर चौकशी केली कुठं बघितलं तर खूप मोठी भेसळ आहे.
हां.
याच्यामध्ये खूप मोठी शेतकऱ्यांची फसवणूक होती.
बर
ते जरूर आमच्यापेक्षा 1-2 रुपयांनी कमी विकत असेल, म्हणजे मला माझं खत आहे खूप चांगलं आहे म्हणून मला असं सांगायचं नाही, परंतु मी शेतकऱ्यांना या माध्यमातून, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सांगणार आहे का तुम्ही अगोदर क्वालिटी खताची चेक करा, त्यानंतर खत घ्या.
बर. बर.
कारण आपण आहे ना, आपण शुद्ध शेणापासून गांडूळ खत तयार करतो.
आता तुम्ही कुठं कुठं विकलेलं आहे? कुठं विक्री कुठं कुठे केलेली आहे दोन्ही?
याची विक्री ना पूर्ण राज्यभर होते, बाहेर राज्यात पण माल जातो.
बरं. आणि बीज?
gandul bij तर आपल्या महाराष्ट्रात पण विक्री होते.
हां.
जे जे शेतकरी स्वतः बनवतात त्यांना पण आपण डायरेक्ट पाठवतो आणि बाहेर राज्यात पण पाठवतो.
ते तो बाहेर साधारणतः 1-1.5 वर्षापूर्वी तुम्ही ओमान देशाला पाठवले होते, कसं काय त्याची हिस्ट्री सांग.
हो हो हो. हां, ओमान देशात पण 4000 किलो मोठी ऑर्डर मिळाली सर.
हां.
कारण याच्याकडं आमच्याकडं अनुभव होता गांडुळांचा. आमची कॅपॅसिटी महिन्याला तेव्हा थोडं कमी प्रमाणात होतं, तरी आमचं महिन्याला 2000 टन 2000 किलो गांडूळ तयार व्हायचे आमचे तेव्हा.
हां, मी हां. नाही, त्यामध्ये पूर्वी मी ती शेडमध्ये तुम्ही करत होते त्यावेळेसची कॅपॅसिटी किती होती?
हो सर, 2000 ते 2500 किलो एका महिन्याला gandul bij तयार व्हायचे आणि महिन्याला खत होतं 20 ते 25 टन तयार एका महिन्याला.
हां. आणि आता हा तो तुम्ही तिथं जागा कमी पडत असल्यामुळं तुम्ही आता ओपन स्पेसमध्ये आणलं आहे.
आता हो, ओपनमध्ये आणला.
आता ही खाली ताडपत्री हे केली तुम्ही.
आता हे खाली जे ना प्लॅस्टिक टाकले आणि याच्यावर पहिला थर काडी कचऱ्याचा दिला आणि वरून तुम्ही बघताय प्युअर शुद्ध शेण वापरतो आपण.
हां. बर.
हां
आणि हे दिल्यानंतर याच्यावर आपण आहे ना बॅक्टेरिया पण सोडतो.
हां, आता ही किती एकर आहे? ही एक एक एकर क्षेत्रामध्ये आणि ते शेडमध्ये चालू आहे का?
हे 1 एकर क्षेत्रामध्ये आहे. हां, याचे शेड पण चालू आहे.
म्हणजे ते टेट्रापॅकमध्ये करताय तुम्ही ते?
हो, टेट्रा बेड पण आहे आणि हौद पद्धत पण आहे.
हां, दोन्ही आहे.
हो, जसं गांडूळ खत तयार करायचे 3 पद्धती, एक हौद पद्धत आहे, एक टेट्रा प्लॅस्टिक बेड पद्धत आहे आणि ही ओपन बेड पद्धत आहे.
हां हां हां, ओपन बेड पद्धत आहे, सक्सेस आहे.
ही पण चांगली सक्सेस आहे. हो, नाही, उन्हाळ्यामध्ये आपण याला काय करणार, वरून पाचट टाकणार आणि त्यावरून नेट टाकणार आणि वरून पाणी मारणार.
पण आता हे उन्हाळ्यामध्ये हां, शेडनेट ओमानचं राहिलं आपलं कसं, ते तुम्हाला ऑर्डर कशी मिळाली होती ती?
हा, ती जे आहे ना ऑनलाईन ऑर्डर मिळाली का तिथं ओमान देशामध्ये एक कंपनी आहे आणि त्यांना मोठा प्रोजेक्ट चालू करायचा होता, गांडूळ खत निर्मिती करून त्यांना मोठा व्यवसाय करायचा होता तो.
हं, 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 हं,
तर ती आम्हाला ऑर्डर ऑनलाईन माहिती मिळाली त्याची आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि मग ती ऑर्डर आमचं ठरलं की 4000 किलो गांडूळ द्यायचे.
हं, हं,
परंतु ते करत असताना आम्हाला खूप अडचणी आल्या, समस्या आल्या त्याच्यामध्ये, कारण गांडूळ ओमानला पाठवायचे ते काही विमानानं शक्य नव्हतं, ते जाणार होते जहाजाना, मग ते पोहोचण्यासाठी 20-21 दिवस लागणार होते, मग ते गांडूळ टिकतील कसे, तो एक मोठा प्रश्न होता.
हं, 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 हं,
मग त्याला आम्ही जे आमचा जो पिरियड आहे ना त्यामध्ये 2 महिन्याचा पिरियड गेला आणि 2 महिन्याच्या काळात आम्ही त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतली.
हं,
त्या दरम्यान आम्ही gandul bij बाहेर विकले नाही, त्यांचाच ऑर्डर माल साठवला, जसं जसं तयार होईल स्टॉक केला 4000 किलोचा आणि 20 दिवस आम्ही त्याचे प्रयोग केले.
हं, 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 हं,
20 किलो आम्ही गांडूळ एका कॅरेटमध्ये भरून पण त्याचा आम्ही 20 दिवस आम्ही त्याचा प्रयोग केला, कॅरेटमध्ये भरले, पॅकिंग केले का ते बिना पाण्याचे आणि खाद्य त्याला अगोदर टाकलं 5 किलो कॅरेटमध्ये आणि ते टिकतील का हा प्रयोग केला तर ते गांडूळ सुरक्षित होते.
हां हां, कॅरेटमध्ये. हं, बरं.
मग आम्हाला आणखी आत्मविश्वास आला, म्हणलं हे बिलकुल सक्सेस होणार.
हं.
मग त्यानंतर आम्ही तयारी केली पाठवण्याची. मग ती 4000 किलो गांडुळाची ऑर्डर होती आणि ते 250 रुपये किलोप्रमाणे विकले, तर ती एकच ऑर्डर 10 लाखाची ऑर्डर झाली.
केवढ्याची ऑर्डर होती ती आणि पैशामध्ये? मग ती जिवंत गेले का?
10 लाख. 21व्या दिवशी सुरक्षित पोहोचले.
हां
तिथं गेल्यानंतर त्यांनी व्हिडिओ पण पाठवला,
هي شوف ترى الحين هي نازلة تحت، نظامها هي أثناء.
तिथं पोहोचल्यानंतरचा व्हिडिओ, कारण ते कंटेनरमधून काढताना आणि त्यांनी जो कपडा खोलला ना ते जिवंत गांडूळ त्यांना दिसले.
हां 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 हां, ओके ओके.
आम्हालाही खूप आनंद आला, कारण ही एक चॅलेंजिंग होतं, कारण गांडूळ जर मेले असते तर खूप मोठा धोका होता, खूप मोठा खर्च होता आणि मोठा लॉस होणार होता.
हां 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 हां, बरोबर बरोबर बरोबर.
परंतु आमच्याकडे याचा 20-22 वर्षाचा अनुभव असल्यामुळं हे सक्सेस झालं.
हां, आता तुमची महिन्याला किती कॅपॅसिटी तुमची बीज निर्मितीची आणि खत निर्मितीची?
आता ते शेड आणि हे शेड आता महिन्याला किमान 4,500 ते 5,000 किलो gandul bij तयार होणार आणि महिन्याला 60-65 टन खत, कमीत कमी 60-65 टन, 75 टन कन्फर्म होणार.
हं. बर, एवढं? मग एवढं विकतं का?
कारण इथं आपण बघतोय हे 100 बेड आहे, 50 फूट लांबीचे ओपन बेड, आणि एका बेडमध्ये याची जी उंची आणि रुंदी 4 फूट आहे आणि लांबी 55 ते 60 फूट आहे, तर 1.5 टन 1.75 टन एका बेडमध्ये खत निघेल.
हां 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 हां, बर बर.
असे 100 बेड आहे म्हणजे 150 टन इथंच तयार होईल खत. पण आपण 130 तर कन्फर्म म्हणजे, आणि दर 2 महिन्याला तयार होईल 130 टन, म्हणजे महिन्याचे किती आले 65 टन.
पण ह्याची एवढे हां, म्हणजे हा घाणा, हा तुम्ही घाणा टाकल्यानंतर किती दिवसात तयार होते हे?
आणि ते जुनं युनिट तिथं 20 टन, हे 2 महिन्यात तयार होतं, 2 महिन्यात तयार होतं.
2 महिन्यात तयार होते. आणि आता एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन आहे, विक्री होते का?
विक्री सर आता बरोबर एकदम चांगला प्रश्न विचारला, कारण आपलं जे आहे ना काम वाढलं जे ना क्वालिटीवर.
हां
आपण एका शेतकऱ्याला दिलं, त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे खत घ्या कारण क्वालिटी चांगली.
हां हां
त्या शेतकऱ्यांना आपण रिझल्ट दिले. आपण गांडूळ खतापुरतं नाही थांबलो.
हां
गांडूळ खत तर आहेच, तयार होतंच, गांडूळ बी आहे दोन्ही जातीच्या याच्यामध्ये, परंतु याच्यावर ॲडिशनलमध्ये आपण आहे ना जे OW waste decomposer येतं ना, ते पण आपण याच्यावर दर 15 दिवसाच्या अंतराने 2-3 वेळा मारतो.
हां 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 बरं बरं बरं.
त्याच्यामुळं काय होतं की खत पण लवकर तयार होतं आणि गांडूळ खताची त्याची जी आहे ना थंड असल्यामुळं काय होतं ते बॅक्टेरिया पण मल्टिप्लाय होतं याच्यावर.
हां हां Okay okay.
त्याच्यामुळं गांडूळ खताचा रिझल्ट पण चांगला होतो शेतकऱ्यांना.
बरं बरं. आणि मग तुमचं
म्हणजे बॅक्टेरियायुक्त आपलं गांडूळ खत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची खूप मागणी आहे.
वा वा, जैविक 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 प्लस जैविक. हां
हा, असे आपलं OWDC ना, याच्यात नत्रस्फुरद पालाचे बॅक्टेरिया आहे, याच्यामध्ये जे फिजुरियम नेमेटोडचे पण बॅक्टेरिया याच्यात असे 80 प्रकारचे बॅक्टेरिया हे पण चांगलं आहे.
हो, ते कुजवणार आहेत त्या आहेत का? बरं बरं बरं.
त्यामुळं फळबागेला याला चांगला रिझल्ट मिळतोय त्याचा पण, आणि खताचा रिझल्ट चांगला मिळतोय, त्यामुळं याला एवढी मागणी वाढली.
हां बरं. आता तुमच्याकडे आता जनावर हां
तर तुम्ही जे मला आताच विचारलं होतं की तुमच्याकडे खत किती आहे आणि विक्री किती आहे, तर आता आपण जर गेलो ना तर मुश्किलवर 50 किलो किंवा 100 किलो शिल्लक असेल.
हां हां बर.
महिन्याला जे 70-75 टन खत तयार होतं ना, तर तिची अगोदरच वेटिंगवर आहे.
हां हां
कारण काही शेतकरी असे का त्यांना वर्षाला 300 टन 400 टन खत पाहिजे, परंतु आम्ही त्यांना खत पुरू शकत नाही, कारण ते आमच्यासोबत ॲग्रीमेंट करायला तयार आहे.
हां हां बरं.
कारण ते राज्यभरातून खत घेतात, परंतु रिझल्ट चांगला आपला मिळतोय त्यांना, कारण आपण खत चेक केलेलं आहे.
हां हां. म्हणजे खात्रीशीर आहे, विश्वास आहे.
हा, आपण हे गांडूळ खत चेक केलेलं आहे लॅबमध्ये, याच्यामध्ये 22% सेंद्रिय कर्ब आहे, सगळे एकदम चांगले घटक आहे याच्यामध्ये.
बरं. हां.
आणि प्युअर शेण वापरतो, माती कुठल्याही प्रकारची आपण मिक्स करत नाही, जनावरं बिलकुल नाही.
तुमच्याकडे जनावरं नाहीत एवढे, मग शेण कुठून आणताय?
हे जे शेण जे येतं ना बघा, आता समोरच ढेर पडलेला आहे, हे ट्रकाने येतं, प्युअर शेण घेतो आपण.
हां हां. ते
हे येतं श्रीरामपूरहून, हां, काही शहरातून पण येतं कधी कधी, परंतु श्रीरामपूरचं स्वस्त पडतं घ्यायला मला.
श्रीरामपूर. हां. बरं.
हो, ती 12,000 रुपयात 4 ब्रास येतं, 3.5-4 ब्रास सध्या.
ट्रकने काय केवढ्या ट्रक बसते ते? बरं. मग ते आल्यानंतर ते कच्चं तुम्ही टाकता का ह्याच्यावर?
नाही, आल्यानंतर बघा ना, आता इथं बेड लावला, एक महिना इथं राहणार ते, त्यानंतर बेडवर घेतो.
किती किती म्हणजे एक रापू देता?
कारण जे आपण शेणखत गांडूळ खत तयार करताना काय असतं, जर आपण ताजं शेण घेतलं तर ते गरम असतं, त्यामुळं आपण त्याच्यावर जर गांडूळं सोडले तर ते गांडूळं बेडमधून लगेच बाहेर येऊन पडतात आणि ते गांडूळं मारतात.
गरमी असते. हं, हं.
त्यामुळं त्याला 1 महिना 1.5 महिना तरी आपण त्याला थोडं साईडला ठेवून थंड करून रापून नंतर बेड भरायला पाहिजे, असं त्याचं एक आहे.
रापू द्यायचं. बरं. आता मला सुरुवातीपासून आता हे जे सांगा, किती साईजचा बेड आहे, त्याच्यावर पुन्हा नंतर तुम्ही पाचरा टाकता, त्यानंतर एक महिना रापलेलं कशी टाकता, त्याला उलता पालत करता, पाणी मारता, ही जी सायकल आहे ती सांगा बरं जरा सुरुवातीला.
आता हे जे ओपन बेडचं आहे तर आपण ओपन बेडचं सांगतो.
हां.
त्याला 4 फूट रुंदीचं प्लास्टिक घ्यायचा असतो.
हं,
आथरल्यानंतर त्याला दोन्ही साईडनं विटाचा पण देऊ शकतो कडेला आधार, नसेल तर ओपन पण चालतं.
हं, हं,
आणि त्याला पहिला थर आहे ना अर्धा फूट काडी कचरा, काडी कचऱ्यामध्ये आपल्या मक्काचे ताटं असेल, जे काय असेल आपल्याकडं, तर ते आपण चारा वगैरे वापरू शकतो.
हं, हं. हां हां. ओके.
आणि त्याच्यावरून शेणखत भरायचं असतं.
हां.
तर
शेणखत 1 फूट 1.5 फूट आपण त्याच्यावर घेऊ शकतो.
बरं.
अशा पद्धतीने आपण त्याची 1.5 फुटापर्यंत उंची ठेवू शकतो आणि 4 फूट रुंदी.
हां. बरं. पण नंतर हां.
हे झालं भरून. भरून झाल्यानंतर त्याला 1-2-3 दिवस पाणी मारायचं.
हां.
चांगलं थंड झाल्यानंतर गांडूळ सोडायचे.
किती सोडायची पण?
आता हे जे 50 फूट लांबी आहे, 1 फूट लांबीसाठी कमीत कमी 1 किलो पाहिजे.
हां. हां.
परंतु सुरुवात करायची, थोडं खर्च येतो गांडुळांचा, तर ते 1 फूट लांबीसाठी अर्धा किलो, म्हणजे 50 फूट लांबीसाठी ना कमीत कमी 25 ते 30 किलो gandul bij सोडायला पाहिजे.
25.
गांडूळ बीजचं जे आहे तर ते आपण 250 रुपये किलोप्रमाणे विक्री करतो.
बीज.
हो, gandul bij.
मग आता ते सोडल्यानंतर पुढची प्रक्रिया काय?
मग सोडल्यानंतर त्याला पाणी मारणे, रेग्युलर ठेवणे आणि ते जे आता ते वातावरणावर आहे सर.
पाणी किती मारता दिवसातून? हां.
जसं समजा आता पावसाळा आहे, त्यावेळेला आठवड्यातून दोनदा मारावं लागतं आणि ओपनमध्ये पाऊस थोडा अंदाज पाहून पावसाचं पाणी मारायचं असतं.
हां. हां. हां.
हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये पण आठवड्यातून दोनदा पाणी मारतो आणि जेव्हा टेम्परेचर असतं उन्हाळ्यामध्ये 4 महिने, तेव्हा मग पर डे पाणी मारतो, म्हणजे प्रत्येक दिवशी पाणी मारतो, जेणेकरून ते थंड राहावा, कारण गरममुळं गांडूळं मरून पडतात, बाहेर पडतात आणि ते खत तयार होत नाही.
हां. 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 पर आता हे तुम्ही हां. बरं.
गांडूळ खत तयार करण्यासाठी महत्त्वाचं काय असतं की त्याला मॉइश्चर असावं, ते थंड असावं शेण.
बरं.
ते जर गरम झालं तर गांडुळांना प्रॉब्लेम येतो आणि खत तयार होत नाही.
ते बाहेर पडतात. तुमचे मजूर ती खोदता येते, कशामुळे खोदता येते?
आता हे जे आहे ना बेड भरून 15 दिवस झाले आणि सध्या आम्हाला ना गांडुळाची ऑर्डर खूप आहे आणि या थंडीचा जो कालावधी असतो ना याच्यामध्ये थोडं गांडुळाचं प्रजनन कमी असतं, म्हणजे गांडुळाची थोडी स्लो संख्या वाढते.
हां. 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 बरं.
आणि यांना थोडं पलटी मारल्यामुळं काय होतं की त्यांना जे गांडुळाची अंडी असते ना ते बाहेर पडली की ते तापल्यामुळं काय होतं की लगेच पिल्लं निघतात त्याचे.
एरेशन वाढ. बरं, बरं, बरं.
कारण जेव्हा आपण ओमानला गांडूळ पाठवले ना तेव्हा पण आम्हाला एक अंडीची ऑर्डर आली होती, एखाद्या म्हणजे 10,000 अंडी पाहिजे होती एका ठिकाणी दुसऱ्या देशामध्ये.
हां. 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 हां.
तर मग तेव्हा आम्ही त्याचे प्रयोग केले.
हां.
जेव्हा आम्ही अंडी काढली आणि एका ठिकाणी ठेवली, काढल्यानंतर सर 24 घंट्याच्या आत सर्व अंडीमधून पिल्ले निघाले.
हां. हां. बरं, 24 घंट्यात.
<laughs> हा, मग आमच्या लक्षात आलं, कारण हे आपल्याला हे स्वतःचा अनुभव आहे आपला आणि अनुभवातून आपण कमी जागेत कसं गांडूळ संख्या वाढवता येईल हे आमचा प्रयत्न आहे.
हां. हां, हां. हां. बरं. बरं.
आणि त्या पद्धतीने ही तयारी चालू आहे. आता ही पलटी दिल्यामुळे काय होईल, गांडुळाची संख्या लवकर वाढेल आणि गांडूळ खतही लवकर तयार होईल, असं आहे.
हां. नंतर पुढची प्रक्रिया काय?
त्यानंतर खत तयार झालं, हां, 2 महिन्यानंतर खत तयार होतं आणि ते जे तयार होतं ना भरल्यापासून 1.5 महिन्यात पहिल्यांदा काढायचं असतं.
कधी होतं ते? हां. कसं करता ते?
म्हणजे वरचा 50% थर जे आहे ना तो तयार झाला की ते गांडूळ जे खातात ना ते खाऊन जे तयार होते त्यांची विष्ठा म्हणजेच गांडूळ खत, आणि ते खाली खातात पण विष्ठा वर आणून सोडतात वरच्या थरामध्ये.
हां. हां. ते खाली जातात. हां. बरं.
मग त्याला काय करायचं असतं, त्याचं असं डेपो लावा हाताने त्याला असं एका ठिकाणी गोळा करायचं असतं.
हां, हां.
असे गंज गंज केले, असे संपूर्ण असे गोल गोल गंज करायचे आणि दुसऱ्या दिवशी ते भरायचं.
हां. हां. बरं.
दुसऱ्या दिवशी काय भरायचं का ते त्याच्यात असलेले गांडूळ ते सर्व खाली जातात आणि वरचं खत भरून घ्यायचं.
खाली जातात. भरून घ्यायचं.
भरून मग स्टोअर करतो आणि तिथून पॅकिंग करतो.
हां. किती किलोची पॅकिंग असते?
50 किलोची पॅकिंग करतो गांडूळ खताची.
50 किलोची. आता तुम्ही gandul bij तुम्ही बाहेर राज्यामध्ये पाठवताय, अनेक जिल्ह्यामध्ये पाठवताय, त्याची पॅकिंग कशी करता हो?
ते पण एक ते पण खूप महत्त्वाचं आहे, कारण पूर्वी आम्हाला पण वाईट अनुभव आला.
हां.
पूर्वी आम्ही बॉक्समध्ये पॅकिंग करून पाठवत होतो, पण काय होतं गांडूळ ते बॉक्समध्ये पॅकिंग केले का ते मॉइश्चर असतं ना तर ते फुटून जातात तिथं जाईपर्यंत आणि बसमधून ते बस ट्रॅव्हल्समध्ये ते काय होतात बाहेर निघतात.
हं. हं. हं.
मग त्याला आम्ही ती पॅकिंगची जुगाड लावली. मग आम्ही ते आता कॅरेट पॅकिंग करतो.
हं.
मग त्यासाठी आम्ही सुरुवातून कपडा आणला काही चांगला, मग तो कपडा टाकतो त्या कॅरेटमध्ये.
हं.
आणि त्याला वरून बांधून घेतो. म्हणजे ते काय होतं, गांडूळ अंधारामध्ये बाहेर पडतात आणि त्याला कापडामध्ये पॅकिंग केल्यामुळं काय होतं, ते गांडुळाला बाहेर निघायला बिलकुल चान्स नाही, एकही गांडूळ निघत नाही.
हं. मग सच पण त्या कपड्यामध्ये हवा जाते का? हवा हवा.
आणि कापड घेताना असं घेतो, बिलकुल योग्य विचारलं सर, कापडा आपण असं घेतो की तो त्याच्यामधून थोडीफार हवा पण लागते आणि गांडुळाला बाहेर पण निघता येत नाही.
हां हां हां.
अशी ती जुगाड करून ते गांडूळ आहे ना, म्हणजे मध्ये 20 दिवस राहिले आणि एक महिना राहिली तरी ते बाहेर बिलकुल निघत नाही आणि त्यामुळं ती आपली ऑर्डर सक्सेस होती बाहेरची.
आणि त्यामध्ये काय खाद्य टाकता का? त्यात काय खाद्य वगैरे टाकता?
समजा आता जे 20 किलोचं कॅरेट आहे, 20 किलो आपण गांडूळ, आता एक मोठं कॅरेट असतं 20 किलोचं, छोटी पॅकिंग आहे 10 किलोची पण एक आहे.
हां. हं, हं, हं,
आता 20 किलोची जर पॅकिंग करायची आहे आणि जर 2-3 दिवसात आपण समोर पोहोचणार आहे तर मग त्यासाठी आम्ही एक 2-3 किलो खाद्य टाकतो असं शेणखत.
हं, हं. खाद्य म्हणजे काय टाकता? शेणखत कुजलेलं.
हो हो.
हां
आणि जास्त दूर जाणार आहे, 10 दिवस लागणार आहे, मग त्या ठिकाणी आम्ही 5 किलो खाद्य टाकतो त्यांना.
हां.
आणि महिन्याला 4,500 ते 5,000 किलो गांडूळच तयार होतं तिथं.
मग हे पार्सल करता तुम्ही?
आणि हे गांडूळ सगळे पार्सल करतो, म्हणजे ट्रान्सपोर्टनं जातात, ट्रॅव्हल्सनं जातात.
मग पार्सलमध्ये काय खाली मरत नाहीत? बरं.
नाही, कॅरेटवर कॅरेट पॅकिंग त्याच्यासाठीच आहे, त्याच्यावर ठेवलं तरी ते दबत नाही, गांडूळं मरत नाही.
हां हां हां.
आणि कॅरेटवर कॅरेट कॅरेटवर कॅरेट ठेवलं की त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
बरं बरं.
पूर्वी आमचे गांडूळं पण मारायचे, ते बाहेर पण निघायचे.
हां
जसं आम्ही ट्रॅव्हल्सनं हमसफरने पाठवत होतो बाहेर.
हां.
एक वेळा काय झालं, एक अनुभव आला, ते कॅरेटमध्ये आम्ही डिक्कीमध्ये टाकले, बॉक्स पॅकिंग होती पूर्वीची आमची, ते गांडूळ सगळे बाहेर निघाले अंधारामध्ये <laughs> आणि ते प्रवाशांच्या बॅगामध्ये सगळ्या डिक्कीत गांडूळ झाले.
हं. <laughs> म्हणजे धडा मिळाला.
<laughs> त्यानंतर आमची ऑर्डर त्यांनी कॅन्सल केली, कारण तुम्ही गांडुळावाले, तुम्ही येऊ नका म्हणे आमच्याकडे.
धडा मिळाला तुम्हाला. धडा मिळाला तुम्हाला की <chuckles>
<laughs> त्याच्यानंतर कारण चुकण्यामधून शिकलो, जेवढं जेवढं शिकलो, जेवढं जेवढं त्याचे वाईट अनुभव आले त्याच्यात सुधारणा केली आणि अशी वाट चालली, वाढत चालली.
हां हां हां.
एक एक महिन्याला 70-75 टन खत तयार होत आहे, ते 10,000 रुपये प्रति टनाप्रमाणे विक्री होते.
बरोबर आहे. हां
आणि जे gandul bij तयार होतात ना, ते पण 4,500 ते 5,000 किलो तयार होतात. मग तुम्ही म्हणताल 4,500 किलो गांडूळ, एवढे गांडूळ आणि विक्री कशी करतात? कसं आहे सर, याच्यामध्ये आपण जे जोडलेलं आहे ना, जे कन्सल्टंट आहे त्यांच्याशी जोडलेलं आहे, दुकानदार आहे त्यांच्याशी जोडलेलं आहे, छोटे मोठे गांडूळ खताचे उद्योग आहे त्यांच्याशी जोडलेलं आहे, त्यांच्या काही हातावर ऑर्डर असतात.
हां हां हां. बरोबर.
आणि मोठ्या मोठ्या संस्था आहे यांना पण आपण आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आपलं गांडूळ खताचं पण आहे आणि टेट्रा बेडचं पण आहे.
हां हां
आपण प्लॅस्टिक बेड देतो, प्रत्येक बेडसोबत आपल्याला 2 किलो 5 किलो गांडूळ द्यावं लागतात.
हां.
त्यामुळं ते एकमेकाला पूरक असल्यामुळं याची खूप मागणी वाढते आणि याची पूर्ण अशा पद्धतीनं मार्केटिंग करतो.
बरोबर. एकदम चांगला उद्योग करताय आणि निसर्गपूरक उद्योग आहे विशेष म्हणजे. हां, निसर्गाची हानी न होणारा.
हां, तर याच्यामुळं.